थर्टी फर्स्ट साठी पोर्टर ॲपमधून बनावट मद्य तस्करी, राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून दोघांना अटक. 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर दारूची वाढती मागणी लक्षात घेता बनावट मद्य मोठ्या प्रमाणावर विकण्याची शक्यता आहे. अशा बनावट मद्याची तस्करी रोखण्यासाठी नवी मुंबई राज्य उत्पादन शुल्क विभागाने मद्याची विक्री आणि वाहतुकीवर करडी नजर ठेवली आहे. पोर्टर ॲपमधून बनावट मद्याची तस्करी करणाऱ्या दोघांना या पथकाने ताब्यात घेतला. मुलायम कमलाशंकर यादव आणि दिनेशकर रमेशकर गुसाई अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून आतापर्यंत 7,52,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. स्कॉच विस्कीच्या रिकाम्या बाटल्यांमध्ये भारतीय बनावटीचं मद्य भरून त्यांची बाजारात कमी दराने हे दोघेही विक्री करण्याचं काम करत असल्याची माहिती पथकाला मिळाली होती. त्यांच्याकडे छापा मारून 78 लिटर क्षमतेच्या विविध ब्रँडच्या उच्च प्रतीचे बनावट स्कॉच भरून सीलबंद केलेल्या बाटल्या, 679 स्कॉचच्या रिकाम्या बाटल्या, बुचे, लेबल असा मुद्देमाल जप्त केलाय. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक श्री तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली एफ विभागाचे निरीक्षक संताजी लाड, दुय्यम निरीक्षक साक्षी भोसले यांच्या पथकाने ही कारवाई केली. Bureau report, Kokansandhya news, Panvel.